चर्चेत तर गण आहे, पण आता आम्हाला ना बंब साहेबाचा सपोर्ट झाला ना सतीश चव्हाणचा झाला. आता आम्हाला फक्त मनोज मनोज दादा जरांगे पाटील यांनी सगळ्या समाजाला घेऊन चालले, ते जे निर्णय घेईन ते आमचा अंतिम निर्णय राहील.
जुने लोक सांगायचे ना बिहार बिहार बिहार, आता ते आम्हाला कळायला लागलं बिहार कायला म्हणते.
रताळान ते देते हातात केळ, तशी गोष्ट झाली आमची आता.
आता एवढ्या मारिते आणि भांडे देते, काय भांडे, आता भांडे आमच्या पोराचे लग्न जर झाले तर भांडे ते देते ना आम्हाला. येईन द्यायची काही गरज नाही, येईन फक्त पोराला पोरी द्यावं.
लक्षात घ्या, समाजाचं वाटोळं करायचं काम ते फडणवीसनी केलं. आमचं ईडब्ल्यू एस होतं ते आम्ही आम्ही मागतोय काय?
भाजप सरकारनं जर लवकरात लवकर मराठा आरक्षण नाही दिलं तर मग आम्ही नवीन पर्याय मनोज दादा जरांगे जे उमेदवार देईन त्याच्या मागे आम्ही उभा राहू.
एक मराठा.
नमस्कार, स्वागत आहे आपलं मराठी मीडिया आणि Sattakaranमध्ये. आज आपण आलेलो आहोत गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघातील कायगाव या गाव या गावामध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत की या गावामध्ये नेमकं मराठा आरक्षण असेल किंवा विधानसभा निवडणुका असतील, या संदर्भात मतदारांमध्ये, नागरिकांमध्ये काय चर्चा आहे.
जो वाघ थांबतो तर पुढील नवीन काहीतरी चाल खेळतो. तर मनोज दादा एक हुशार व्यक्तिमत्व आहेत आणि सर्वसामान्याची जाण आहे त्यांना. आणि आता तुम्ही कालच बघितलं असाल, ते मौलाना काल अंतरवालीला रडले, दादा उपोषण सोडा, दादा उपोषण सोडा. सर्व सर्वसामान्य समाज अठरा पगड जाती मनोज दादा सोबत आहे. ओबीसी बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, दलित बांधव असतील, सर्व आज मनोज दादाचे हात बघताय. मनोज दादा काय डिसिजन घेता. आणि मनोज दादानी दगडही उभा केला, एखादा सर्वसामान्य व्यक्ती दगड म्हणून उभा केला तर सर्व समाज त्याला शेंदूर लावायचं काम करल.
जर आपण पाहिलं तर मागच्या एक वर्षापासून जरांगे पाटलांचं हे सहावं उपोषण होतं. अ, सरकारने फक्त कुठेतरी चालढकलपणा केला, त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्याच्यावर अजून कुठलाच ठोस निर्णय घेतला नाही.
नाही, हे सरकारच फेकाफेकीचं आहे. अं, लाडकी बहीण योजना राबवली, पंधराशे दिले, इथं सोयाबीनचे भाव अर्धे कमी केले, दीड हजार दिले आणि साडेचार हजार कमी केले. आज अडतीसशे रुपये सोयाबीन आहे. शेतकऱ्याचा कापूस सात हजार होता, पाच हजारावर आणून सोडला. हे सरकारने जाहिरातबाजी करतं. एक कप चहा वाटला तर त्याच्यावर कोटी रुपये ते जाहिरातबाजीला खर्च करतं. चहाची किंमत असते पाच रुपये आणि त्याच्यावर करोडो रुपये खर्च होतो जाहिरातीला. ही जाहिरातबाज सरकार आहे. भूलथाप भूलथाप देतंय पुढच्या वेळेस. एक प्रामाणिक नेतृत्व एक चौदा महिन्यापासून आंदोलन करतंय, यांना लाजा वाटायला पाहिजे का? सर्वसामान्यचा एक दोन एकरचा मालक दीड कोटी लोक एकत्र अंतरवाली ठिकाणी सर्व गोळा करू शकतो आणि तिथून हक देऊ शकतो. दादांना राजकारण करायचं नाही, दादांना समाजाला न्याय पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय पाहिजे. हे शेतकऱ्यांना व दादांना असं टोलवाटोलवीचं काम करतात.
बरं, तुमच्या मतदारसंघामध्ये सध्या काय परिस्थिती चालू आहे, विधानसभेची कशी तयारी, कोण कोण इच्छुक उमेदवार आहेत, काय सांगाल याबद्दल?
इच्छुक तर तुम्हाला सांगतो खूप आहेत, इच्छुक राहतील, पण मनोज दादा जो निर्णय घेतील ते या समाजा जो जो काही निर्णय घेतील, दादांनी उमेदवार उभा करायचं ठरवलं नाही तर दादाचं दादांनी एखाद्याला पाडा म्हटलं तरी समाज पाडायचं काम करायला त्यांना.
प्रशांत बंब हे आमदार आहेत विद्यमान, यांची ताकद कशी आहे मतदारसंघात?
हे बघा, ताकद म्हणजे नुसतं विकासाचा मुद्दा नसून पंधरा वर्षापासून पाहिजे तसा विकास ते करू शकले नाही. तुम्ही आत्ताच बोलले का जाहिरातबाज, तसं जाहिरात करण्याचं काम ते करतात.
नक्कीच आता त्यांनी सांगितलं की मतदारसंघामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण नाही, नोकरीच्या काही संधी किंवा जिल्ह्याचा तालुक्याचा विकास काही झालाय का?
नाही, आमच्या गावात तर नाही झाला. आमच्या गावात फक्त राजकारणी लोक राजकारण खेळतात. तुम्हाला दिसत असन कोट्यवधीची निधी आले, रस्ते उघडले, आत्ताच रस्ता झालेला आहे मागच्या वर्षी. सगळं जसंच तसंच आहे. आमच्या गावात काही राजकारणी लोक आहे, ते राजकारण करतात फक्त.
बरं, या दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये काही नावं सध्या चर्चेत आहेत, त्यामध्ये प्रशांत बंब असतील किंवा सतीश चव्हाण असतील आणि अजूनही आता जरांगे पाटील काय निर्णय घेतात ते महत्त्वाचं ठरणार आहे. पण या दोन नावापैकी कोणतं नाव असं प्रभावी वाटतं तुम्हाला?
चर्चेत तर गण आहे, पण आता आम्हाला ना बंब साहेबाचा सपोर्ट झाला ना सतीश चव्हाणचा झाला. आता आम्हाला फक्त मनोज मनोज दादा जरांगे पाटील यांनी सगळ्या समाजाला घेऊन चालले. ते जे निर्णय घेईन ते आमचा अंतिम निर्णय राहील.
काय सांगाल एकंदरीत तुमच्या मतदारसंघामधली काय अवस्था आहे? आणि तुम्ही आता सांगितलं की राजीनामा दिला होता, तुम्ही पहिले कुठल्या पक्षाचं काम करायचं?
आता जे मी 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 बम साहेबाचंच काम करत.
अच्छा, मग काय झालं समोर?
काय झालंय आमच्या तिथं ना, आमचं जे जुने लोक सांगायचे ना बिहार बिहार बिहार, आता ते आम्हाला कळायला लागलं बिहार कायला म्हणते. आमचाच बिहार आहे, आता दुसरा बिहार काही वेगळा काही नाही. इथं आहे ना, इथं फक्त काय चालू आहे, चाटात एवढ्या मारिते आणि भांडे देते. काय भांडे? आता भांडे आमच्या पोराचे लग्न जर झाले तर भांडे ते देते ना आम्हाला. येईन द्यायची काही गरज नाही, येईन फक्त पोराला पोरी द्यावं, बाकी काही उद्योग करू नये.
बरं,
पहिले पण आमचे हिंडणारेच होते, यांचा काही विषय नाही, हे कुठंच कधी नाही. हे आता लागले हिंडायला, हे पण येईन पाहिलं पण पेट्या वाट अख्खा आमचा तालुकाच बांधकाम कामगार आहे. प्रत्येकाला भीत बांधायलाच लावायला पाहिजे. मग यांना समजून का हो, एक एका तालुक्यात ही दारिद्र्यता आहे. हे तुम्ही वाटू राहिले ना, हे चांगलेपणाचं लक्षण नाही. तुम्ही दाखवू राहिले बा आमच्या आमच्या तालुक्यामध्ये सगळी दरिद्रीचे <laughs> हे लोकांना दाखवू राहिले पण
तुम्ही आता सांगितलं की तुम्ही भाजपचे कार्यकर्ते होते, तुम्ही राजीनामा दिला, काय कारण होतं राजीनामा देण्याचं?
हा हा तुम्ही सांग माझ्या जातीसाठी, आता माझ्या वैयक्तिक मा हा वैयक्तिक प्रश्न आहे, ह्या समाजाच्या याच्यात काय माझ्या जातीला जर एवढे ते लोक पाण्यात पाहत असेल तर मग मला काय करायचं ते राजकारणाचं? ते नाही केलेलं बरं. तुम्ही सांगा आता काल अमित शहा समजा तिथं येऊन काय बोलले, नाही नाही आम्ही बाकीचे तीन आंदोलन दडपले तसं हा बी आंदोलन दडपू, काय विषय नाही.
तर मग जर ते माझ्या जातील एवढंच पाण्यात पाहत असेल तर मी नाही केलेलं बरं असं मला वाटायला लागलं.
तुम्ही आता सांगितलं की मतदारसंघाचा पी आर झाला, असं काय वाटतं तुम्हाला?
काय ते येऊन पहा माझ्या मळ्यामध्ये, मी पंधरा वर्ष पण त्यांच्या माग पळतो. आणि बरं विचारा या अख्ख्या चारही गावामध्ये विचारा, अख्ख्या सर्कलमध्ये विचारा, मी त्यांचे जे नाही ते काम केले असतील आम्ही त्यांचे भाजपचे. कोणाला हे वाट ते वाट काही नाही, एक रुपयाच नाही. आमच्या मळ्यामध्ये जायला मलाच रस्ता नाही, गाडीच जात नाही आमच्या मळ्यात. कसे
आता मागच्या अनेक निवडणुका तुम्ही पाहिल्या असतील, बरोबर? आता ही दोन हजार चोवीस ची निवडणूक कशी होईल असं वाटतं बरं तुम्हाला? कारण की जरांगे पाटील सुद्धा आता काय निर्णय घेतात याच्याकडे सुद्धा
जरांगे पाटील कोणता माणूस होता? मराठा समाजाला एवढे दिवस झोपेल होते की तुम्ही आरक्षण द्यायला?
सांगितलं की कामं भरपूर आहेत,
भाजपचे सगळ्यात जास्त काम म्हणजे त्यांनी काय केलं, या म्हातारे कोतारे ना यांना देव दाखिले, अष्टविनायक
एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं,
सगळ्यात मोठं काम. आणि दुसरं काम यांनी काय,
या भाजपचे करायचं काय?
आम्ही काय केलंय बरं, प्रत्येक गावामध्ये त्यांचा एक माणूस आहे. हे काय करते समजा जे लोक समजा देवधर्मावाले ना यांना टाळपाक होत वाटले, हे सगळ्यात मोठं हे काम.
धार्मिक काम करते ना भाजप,
नाही नाही टाळपाक होत वाटले, घराच्याच पैशातून वाटले असं मला बी वाटतंय. कारण इतके तर काही कोणी सरकार म्हणजे अशी कुठली योजना नाही भाऊ एका धर्मासाठी कुठले टाळपाक होत काय, पण वाटले जाऊ दे देवाचं काम आहे, काही विषय नाही. आणि तिसरं काम त्यांचं म्हणजे अं, ती जी त्यांची लोक आहे ना म्हणजे वैयक्तिक वैयक्तिक लाभार्थी जास्त समजा आता पेट्याच वाट कोणाला बांधकाम मिस्त्रीच भाव, म्हणजे मिस्त्र्याचा यांचा काही संबंध, मिस्त्र्याचा नाही म्हणजे बांधकाम कामगाराचा यांचा कुठलाही संबंध नाही, हे एकही कामगार नाही.
थोडं जोरात बोलत तुम्ही.
असं म्हणणं आहे, मामा म्हणले का भाजप सगळ्यात चांगलं काम करते, तर बंब साहेबाला त्यांचे मुख्यमंत्री ते पाच मिनिटात निर्णय बदलते. तर मराठा समाजाला कोणाचा विरोध नसताना आरक्षण द्यायला काय अडचण आहे मामाला विचारावं. कोणची जात जर आरक्षण थांबायला अडचण आली मराठा समाजाला, मुस्लिम म्हणले द्या, जैबी म्हणले, शीख म्हणले, ईसाई, कोणत्याही धर्माचा विरोध नसताना मग भाजप सरकार हे आरक्षण देत का नाही?
पण शिंदे सरकारने दहा टक्के आरक्षण दिलंय, मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलंय, पण ते आता नाही दिलंय, पण ते मान्य केलं नाही, याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
कोणाला दिले? दिले तर जाहीर का म्हणून नाही केलं? मान्य नाही.
तर एक लक्षात घ्या, समाजाचं वाटोळं करायचं काम ते फडणवीसनी केलं. आमचं ईडब्ल्यू एस होतं ते आम्ही आम्ही मागतोय काय, रताळान ते देतं हातात केळ, तशी गोष्ट झाली आमची आता.
शेळीचं शेपूट पाहिलेलं का तुम्ही? त्याने झाकता येत नाही, माश्या आणता येत नाही, तसं ते आम्हाला ईडब्ल्यू एस आरक्षण.
विकास कामं झालीच नाही ना. विकास कामं समजा झाले तर त्यांनी दाखवून द्यावा काय विकास कामं झाले आपल्या मतदारसंघामध्ये.
म्हणजे काही विकास कामं झाली ना असं मला.
विकास कामं झाले तर त्यांनी दाखवून द्यावा ना.
मग सध्या जे विद्यमान आमदार आहेत त्यांना ही निवडणूक सोयीस्कर होऊ शकते का अडचणीची ठरू शकते?
आता ते सर्वसामान्य जनता ठरवेल ना, त्यांना अडचणीत येईल का ते निवडून येतील.
पण एक
बाबा म्हणले बा बमनं रस्ते केले, मग बाबाच्या वावरात जायला सहा हजार रुपये बाबा खुशी, पण ज्याच्या वावरात आज अकरा लाखाचा रस्ता मंजूर झाला तो का नाही झाला? बमनी केला अर्धाच झाला. मग आज त्याच्या मुलाला विचारा तिची काय परिस्थिती ऊस काढायला.
ते सोडून हे पेट्या वाटणं, हे वाटणं, हे आधी बमणं चालू केलेलं आहे, पेट्या वाटणं हे वाटणं, हे काय बाकी दुसऱ्या कोणा चालू नव्हतं केलं.
बमणं म्हणजे असं आहे, ते शासनाची स्कीम आहे ती, ते बांधकाम कामगारासाठी. ते माग पाच वर्षापूर्वी बमना वाटल्या, पण त्याच्यातले अर्ध सामान काढून घेतलं, रिकाम्या पेट्या आणून अंमळनेर लखमापूरला वाटले त्यांनी. त्याच्यानंतर आता मी नवीन कायगावचं आहे, तर पंधरा वर्षापासून बमसाहेब आमदार आहे, पण नवीन कायगावमध्ये असं एकही काम नाही का त्यांनी असं विकासाचं काम केलेलं आहे. एक काम दाखवा मला.
आणि जे मळ्यात जायला लोकांना इतकी परेशानी, ते रस्ते बघा, ते चिप्स कंपनी झाले, हे जुन्या काय गाव टोंगर झाले, यांचे रस्ते बघा जाऊन काय आहे.
मी सांगतो तुम्हाला, एक साधा जिल्हा परिषद सदस्य निवडून दिला आम्ही गावकऱ्यांना. जिल्हा परिषद सदस्याच्या माध्यमातून आम्हाला एक ते दोन कोटी रुपयाचं कायगावसाठी काम केलं त्यांनी. बम साहेबाचं आम्हाला काम दाखवा तुम्ही, दहा पंधरा लाखाचं गावामध्ये काय केलं त्यांनी, एकही काम नाही केलेलं बम साहेबांनी.
मग आता ब- बंब यांना टक्कर देण्यासाठी सतीश चव्हाण हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत, यांच्याकडे कसं पाहता तुम्ही?
बमपेक्षा तर सतीश चव्हाण आम्हाला चांगलं वाटतो, कारण सुधारणा करू शकतोय, नवीन आहे, किंवा मग अजून पर्याय असू शकतोय.
अ, काय सांगाल तुम्ही सतीश चव्हाण यांच्याबद्दल?
सतीश चव्हाणचा आता सतीश चव्हाणचा आपल्याला काही याचा अनुभव नाही, पण तरी बी चांगले आता.
आता आम्हाला एवढा अनुभव नाही, पण मग कामं भरपूर केले त्यांनी. म्हणजे मी सांगतो तुम्हाला, सतीश चव्हाणनी तीन वर्ष दोन एक दीड वर्षापूर्वी आम्हाला दहा लाखाचा निधी दिला आमच्या गावासाठी. हे प्युअर ब्लॉक सतीश चव्हाणच्या याच्यातून निधीतून आम्हाला भेटलेली.
पण सध्या म- चर्चा कोणाची आहे मतदारसंघामध्ये?
हे पण
सध्या चालू आहे सतीश भाऊ चव्हाणची चर्चा चालू आहे, पण मग अजून काय सांगता येतं. आता समजा मराठा आरक्षण चालू आहे, भाजप सरकारनं जर लवकरात लवकर मराठा आरक्षण नाही दिलं तर मग आम्ही नवीन पर्याय मनोज दादा जरांगे जे उमेदवार देईन त्याच्या मागे आम्ही उभा राहू.
मराठा लाख मराठा. आम्हाला आता जे दुधाला भाव नाही आहे, आधी पंधराशे रुपये चालू केले, पण आमचं जे पंधराशे रुपये होते, वीस रुपयावर दूध आणलं ना, पहिलं चाळीस रुपये दूध होतं, तेव्हा आम्हाला दहा दिवसाला पाच पाच हजार रुपये यायचे, आता दोन दोन हजार रुपये सुद्धा येईना. मग ही लाडकी बहीण आज ते बायका तर आमच्या जे काही बहिणी, पण मग ते पाच पा- महिन्याला पंधराशे, इथं दो दहा दिवसाला पाच हजार येत होते ना, मग ते पुरत होते की हे पुरत होते आम्हाला पंधराशे रुपये.
आता दिवाळी आली, त्याच्यानंतर आता दिवाळी आली, दिवाळी सगळी महागाई वाढवून दिली, तेलाचे भाव वाढले सगळे, काय करणार आहे. दीड हजार रुपये देऊ राहिले, पण इकडे वसूल बी करू राहिले ते जनतेकडून.
बरं, शेतकऱ्यांसाठी सरकारनं काय उपाययोजना केल्या पाहिजे बरं?
शेतकऱ्यासाठी रस्ते बनवायला पाहिजे ते.